ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथा वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा भामटा. माझ्या समोरच्या खुर्चीत बसलेले परिचित त्यांच्या मुलाच्या महाविद्यालयाच्या बद्दल तक्रारींचा पाढा वाचून दाखवत आहेत. त्यांच्या शिक्षण संस्थेने त्यांचा फारच अपेक्षाभंग केला असल्याचं त्यांच्या प्रत्येक वाक्यातून जाणवत आहे. एका भामट्याची गोष्ट स्मृतिपटलावर दिसू लागली आहे. एक भामटा चोर गावातून चोरी करून पळून जंगलात आला. चोरीचा माल एका खड्ड्यात लपवून तो झाडाला टेकून बसलाय. थकव्यामुळं डोळे मिटले तेवढ्यात तिथं दुसऱ्या राज्यातील काही शिपाई आले. राजानं त्यांना एका योगी पुरुषाला उत्सवाचं आमंत्रण द्यायला पाठवलं होतं. शिपायांनी चुकून त्या भामट्यालाच पालखीत बसवून उत्सवाच्या ठिकाणी नेलं. राजानंही त्याचे पाय धरून स्वागत केलं. उत्सव तीन दिवसांचा होता. त्या तीनही दिवशी ते योगी महाराज प्रवचन करतील असं राजानं जाहीर करून टाकलं. भामटा गांगरून गेला, कारण तो कसले प्रवचन करणार होता. पण त्यानं एक अट घातली की तीन दिवसांनी तो यात्रेला निघून जाणार आहे. पहिल्या दिवशी तो प्रवचनासाठी व्यासपीठावर बसला आणि त्यानं श्रोत्यांना विचारलं, आज मी काय बोलणार आहे हे तुम्हाला माहीत आहे का? त्यावर सर्वजण नाही असं म्हणाले. भामटा म्हणाला, जर तुम्हाला मी काय बोलणार आहे हे माहीतच नाही तर मी प्रवचन करून काय उपयोग? असं म्हणत तो रागारागाने उठला आणि आश्रमाच्या खोलीत जाऊन बसला. राजा सर्व गावकऱ्यांवर वैतागला. नाही ऐवजी हो म्हणायला हवं होतं असं तो गावकऱ्यांना म्हणाला. दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रवचन सुरू झालं. भामट्यानं पुन्हा तोच प्रश्न विचारला. तेव्हा सगळेजण एक सुरात हो असं म्हणाले. तेव्हा तो म्हणाला, मी काय बोलणार आहे हे जर तुम्हाला आधीपासूनच माहीत असेल तर मग मी प्रवचन करून काय उपयोग? तुम्हाला तर सगळं माहीतच आहे. असं बोलून पुन्हा त्यानं रागानं निघून जाण्याचं नाटक केलं. राजा विचारातच पडला. त्यानं गावकऱ्यांना सांगितलं की परत जर असा प्रश्न विचारला तर निम्मे लोक हो असं म्हणा आणि निम्मी लोक नाही असं म्हणा, म्हणजे मग त्यांना प्रवचन करावंच लागेल.
तिसऱ्या दिवशी प्रवचन सुरू करण्यापूर्वी भामट्यानं पुन्हा तोच प्रश्न विचारला. राजानं सांगितल्याप्रमाणे निम्मी लोक हो असं म्हणाले आणि निम्मी लोक नाही असं म्हणाले. त्यावर भामटा म्हणाला, मी प्रवचनात काय सांगणार आहे हे ज्यांना माहिती आहे त्यांनी न माहीत असलेल्यांना ते सांगून टाका, माझं इथं काहीच काम नाहीये. समकालीन शिक्षण व्यवस्था आणि गोष्टीतला भामटा यांच्यात फारसा फरक नाही. रोज नवीन बहाणे करून प्रवचन टाळलं जातंय. शाळा, महाविद्यालयं केवळ नावापुरती असून ज्ञान मिळवण्यासाठी खाजगी कोचिंग क्लासेस आणि इतर साधनांकडं बोट दाखवलं जातंय. ज्यांचा शिक्षणाशी काहीही संबंध नाही असे लोक शिक्षण सम्राट म्हणून मिरवत आहेत. सेवाभावी शिक्षकांनी उदात्त हेतूने सुरू केलेल्या गुणवत्ताधारक आणि विद्यार्थी हित जपणाऱ्या शिक्षण संस्थांच्या झोळ्या रिकाम्याच, तर बाजारू शिक्षण संस्थांच्या तिजोऱ्या भरत चालल्या आहेत. गगनचुंबी इमारतीमधील सर्व सुखसोयींनी सज्ज अशा शाळा महाविद्यालयांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा मात्र अभावच आहे. आजची शिक्षण व्यवस्था ही केवळ प्रवेश प्रक्रिया, परीक्षा, डोनेशन, सिलॅबस, निकाल, गॅदरिंग अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये गुरफटून गेलेली आहे. या गदारोळात ज्ञानदानाच्या मुख्य कार्याकडे सर्वांचंच दुर्लक्ष होतंय आणि हे सगळं पालकांच्या खिशाला परवडणारं आहे का, हा एक गंभीर प्रश्न आहे. We are in the business of education. Knowledge is some different thing.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.